कायद्यांमध्ये वेळोवेळी झालेल्या सुधारणा, त्याच्यानंतर विविध उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांचे वेळोवेळी आलेले निकाल याच्यामुळे वारसा हक्क आणि विशेषतः मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा एक क्लिष्ट विषय बनलेला आहे, याच्यात काही वाद नाही. त्यातही विविध कायदे, त्याच्या अंमलबजावणीची तारीख, मग मुलीचं विवाहित किंवा अविवाहित असणं यासारखे अनेक मुद्दे या वारसा हक्काच्या निमित्ताने सारखे उपस्थित होत असतात. मग एखाद्या मुलीचा विवाह होणे किंवा न होणे याचा तिच्या वारसा हक्कावर काही परिणाम पडतो का, याच्या संदर्भात एक अत्यंत सुंदर आणि महत्त्वाचा निकाल मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच दिला. आता हे प्रकरण वरकरणी अगदी साधं सोपं वाटत असलं तरी त्याच्यात क्लिष्टता होती, कारण याचं कारण असं होतं की ज्या मालमत्तेमधल्या अधिकाराबद्दल हा वाद चालू होता त्याचं भूसंपादन झालं होतं. भूसंपादनाचा काही मोबदला मिळणार होता आणि त्या मोबदल्यामध्ये विवाहित मुलीला तिचा विवाह झाल्याच्या कारणास्तव हक्क नाकारण्यात आला होता. मग ते प्रकरण त्या मुलीने तक्रार दाखल केल्यावर तिकडचा जो एस डी ओ होता, म्हणजे प्रांत अधिकारी होता, त्यांनी जिल्हा न्यायालयामध्ये पाठवलं. आता जिल्हा न्यायालयामध्ये जेव्हा ते प्रकरण केलं तेव्हा जिल्हा न्यायालयाने सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय निश्चित केला, तर has it been established by the opponent that they are entitled to seek one third share in the amount of compensation along with respondent number opponent number तीन. म्हणजे ज्या लोकांनी हक्क मागितलेला आहे त्यांना मुळात वारसा हक्क आहे का, हा मुद्दा निश्चित करण्यात आला आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने निकाल देण्यात आला. आता त्या निकालामध्ये ते तिकडचं जिल्हा न्यायालय काय म्हणतंय, तर Maharashtra Amendment Act nineteen ninety four deals with equal rights to daughter in coparcenary property आणि त्याच्यात असा उल्लेख आहे की nothing in this chapter shall apply to a daughter married before the commencement of the Hindu Succession Maharashtra Amendment Act एकोणीसशे चौऱ्याण्णव. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महाराष्ट्र राज्याने या हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये जी सुधारणा केली त्याने मुलींना वारसा हक्क दिला. पण त्या सुधारणेत अशी तरतूद होती की हा कायदा लागू होण्यापूर्वी ज्यांचा विवाह झालेला आहे, ज्या मुली त्याच्या अगोदरच विवाहित झालेल्या आहेत, त्यांना या कायद्याचा लाभ घेता येणार नाही. पुढे जिल्हा न्यायालय काय म्हणतं, as the central amendment doesn't impact the Maharashtra amendment that came into force on बावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव, the exclusion of opponent from coparcenary property becomes evident. म्हणजे जिल्हा न्यायालय असं म्हणतं की चौऱ्याण्णवच्या कायद्याचा जर विचार केला तर या ज्या मुली दाद मागतायत त्यांचा त्याच्या अगोदरच विवाह झालेला आहे.
त्याच्यानंतर केंद्र शासनाने जरी कायद्यात बदल केलेले असले तरी त्या बदलामुळे महाराष्ट्रातल्या बदलाला धक्का लागलाय असं आपल्याला म्हणता येत नाही आणि म्हणून त्या मुलींना हक्क नाही असाच निष्कर्ष निघतो आणि जिल्हा न्यायालयाने त्यांच्या विरोधात निकाल दिला. मग त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं? District judge rejected claim on the ground that she was married prior to the enforcement of Maharashtra Amendment Act, which came into force on twenty-second June nineteen ninety-four. म्हणजे जिल्हा न्यायालयाने ती महिला बावीस जून चौऱ्याण्णवच्या आधी विवाहित असल्याच्या कारणास्तव तिला हक्क नाकारलेला आहे. According to learned district judge, since the petitioner was married before the said date, she ceased to have any share in ancestral property. म्हणजे त्या तारखेआधी विवाह झाल्यामुळे तिला वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क नाही असं त्या जिल्हा न्यायाधीशांचं म्हणणं आहे. However, such a reasoning appears to be legally flawed. The amendment of ninety-four conferred equal rights on a daughters in coparcenary property, and even prior to that, under the general law of succession applicable to Hindus, a daughter continues to remain a class one heir of her father's share, irrespective of the marital status. पण जिल्हा न्यायाधीशांचं हे निरीक्षण आम्हाला चुकीचं वाटतंय, कारण चौऱ्याण्णवच्या आधीच्या कायद्यांचा जरी विचार केला तरी त्या कायदेशीर तरतुदीनुसार सुद्धा एखादी मुलगी वडिलांच्या वर्ग एक वारसामध्ये येत होती, मग तिचा विवाह झालेला असो किंवा नसो. Therefore, the exclusion of petitioner on the sole ground of her marriage prior to twenty-second June ninety-four may not stand the test of legal scrutiny. म्हणजे बावीस जून चौऱ्याण्णव आधी विवाह झाल्यामुळे तिला हक्क नाकारणे हे कायदेशीर चौकशीपुढे टिकणारं नाही. The Amendment Act of two thousand five, which came into effect from ninth September two thousand five, introduced a statutory change of a far-reaching consequence. म्हणजे दोन हजार पाच साली जी सुधारणा करण्यात आली, जी नऊ सप्टेंबर दोन हजार पासून लागू करण्यात आली, ती फार महत्वाची आणि दूरगामी परिणाम करणारी आहे. In such a legal landscape, it was wholly impermissible for the learned district judge to brush aside the petitioner claim on the anvil of earlier Maharashtra State Amendment nineteen ninety-four. म्हणजे ही सगळी कायदेशीर परिस्थिती असताना चौऱ्याण्णव सालच्या कायद्याचा वापर करून किंवा आधार घेऊन या महिलेला हक्क नाकारणं हे जिल्हा न्यायाधीशांनी जे केलं ते काही योग्य आहे असं म्हणता येणार नाही. The central enactment being subsequent and occupying the field by virtue of its overriding effect under Article दोनशे चोपन्न of Constitution stands as the prevailing law.
म्हणजे संविधान अनुच्छेद दोनशे चोपन्न नुसार राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या कायद्यांमध्ये जेव्हा मतभेद होतात किंवा संघर्ष होतो तेव्हा केंद्राचा कायदा वरचढ ठरतो हे निश्चित आहे. The petitioner being a daughter of the original owner acquired by operation of law an undivided interest in the suit land and thereby became entitled to her corresponding share in compensation awarded for acquisition. म्हणजे ही जी महिला आहे तिला तिच्या वडिलांची मुलगी म्हणून वडिलोपार्जीत मालमत्तेमध्ये जन्मसिद्ध हक्क प्राप्त झालेला आहे आणि त्या हक्काच्या प्रमाणात भूसंपादनाचा जो काही मोबदला मिळाला त्यामध्ये सुद्धा तिला निश्चितपणे हक्क मिळेल असा स्पष्ट निर्वाळा उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता भूसंपादन, हिंदू उत्तराधिकार कायदा, महिलेचं विवाहित किंवा अविवाहित असणं या सगळ्या मुद्द्यांचा समावेश असलेला म्हणून हा निकाल अत्यंत महत्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा आहे. आता दोन हजार पाच साली नवीन कायदा आल्यानंतर सुद्धा चौऱ्याण्णव सालच्या राज्याच्या कायद्याचा वापर करून महिलेला त्यातही विवाहित असल्याच्या कारणास्तव वारसा हक्क नाकारण्याचा जिल्हा न्यायालयाचा जो काही आदेश होता तो मला सुद्धा तितकासा पटणारा नाही. सुदैवाने याच्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली आणि ती दाद यशस्वी ठरली आणि एखाद्या महिलेचं विवाहित किंवा अविवाहित असणं आणि तिचा वारसा हक्क याचा काहीही संबंध नाही. महिलेच्या वारसा हक्कावर तिच्या विवाहित किंवा अविवाहित असण्याने कोणताही विपरीत परिणाम होत नाही हे उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं, ते अतिशय उत्तम झालं. आपल्यापैकी ज्या लोकांना असा कोणता हक्क मागायचा आहे किंवा तुम्हाला असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे की तुमचा विवाह, विवाहाची तारीख याच्यावर तुम्हाला वारसा हक्क मिळणं किंवा न मिळणं अवलंबून आहे, त्यांना या निकालाचा निश्चितपणे उपयोग होईल. विशेषतः मुलींच्या वारसा हक्कावर त्यांच्या विवाहाने कोणताही विपरीत परिणाम होत नाही असं मी नाही तर मुंबई उच्च न्यायालयाचा हा निकाल म्हणतोय. म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांना अशा अडचणी आहेत, मग त्या वारसा हक्कासंदर्भात असतील किंवा वारसा हक्काने आलेल्या जमिनीचं भूसंपादन आणि त्याच्या मोबदल्यासंदर्भात असतील, त्यांना या निकालाचा निश्चितपणे फायदा होईल. आपण आपापली प्रकरणं पुढे रेटू शकता. त्याबद्दल तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या आणि आवश्यक ती कार्यवाही सुरू करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा न्याय्य आणि कायदेशीर हक्क मिळू शकेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.